बघा, तीन माणसं व चार मुलं एक काम चौदा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम चार माणसं व सहा मुलं एकूण दहा दिवसात पूर्ण करतात. तर दोन माणसांना तेच काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील असा प्रश्न सोडवायचा कसा असेल? लेकरांनो, इथं गणित म्हणते तीन माणसं चार मुलं एक काम चौदा दिवसात पूर्ण करतात. या माणसासाठी यम हे चलपद का वापरायचं, तर या माणसाला इंग्रजीमध्ये मॅन म्हणतात. मुलं, या मुलासाठी चलपद बी वापरा का, तर इंग्रजीमध्ये मुलाला बॉय असा आम्ही संबोधित करतो. मग समीकरण तयार करायचे की बाबा तीन माणसं चार मुलं एक काम चौदा दिवसात करतात, म्हणजे मांडणी कशी, तीन यम अधिक चार मुलं म्हणजे चार बी, काम किती दिवसात पूर्ण करतात चौदा, कंसाबाहेर चौदा गुणीला स्वरूपात. हे झालं समीकरण एक. थोडस नागमोडी वळणाचं हे गणित सोडवण्यासाठीच्या ह्या क्लुप्त्या पक्क्या लक्षात ठेवा. तेच काम चार माणसं सहा मुलं दहा दिवसात, म्हणजे कंसामध्ये चार माणसासाठी यम हे चलपद, चार माणसं सहा मुलं म्हणजे सहा बी, ते काम दहा दिवसात पूर्ण करतात, हे समीकरण दोन. अशा पद्धतीची समीकरण स्वरूप मांडणी लक्षात घ्या. इथं आता गणिताला मांडतो मी, जसं की तीन यम अधिक चार बी कंसाबाहेर चौदा इकडं बराबर चार यम अधिक सहा बी कंसाबाहेर दहा. या चौदा दहाला लेकरांनो संक्षिप्त रूप द्या. काय काय करालो अशा पद्धतीच्या क्रिया तुम्हाला सुद्धा करायच्या. इथं बे साती चौदा बे पंच दहा संक्षिप्त रूप दिलं सर. तीन यम अधिक चार बी कंसाबाहेर सात उरले, चार यम सहा बी कंसाबाहेर पाच उरले, कंसाबाहेरील सात कंसाबाहेरील पाच कंसातील पदाला गुणिला म्हणून सात तिरी एकवीस यम अधिक सात चौक अठ्ठावीस बी, चार यम, आता हा गुणाकार करायचा सॉरी, पाच चौक वीस यम अधिक पाच सक तीस बी. लक्ष द्या, या एकवीस यम कडे येताना वीस यम वजा स्वरूपात, तीस बी कडे जाताना अठ्ठावीस बी वजा स्वरूपात. ही वजाबाकी एक यम, ही वजाबाकी दोन बी. लेकरांनो, आता यम कडे बी येऊ द्या आणि या दोन कडे हे एक जाऊ द्या, म्हणजे हे आम्हाला कार्यक्षमतेचं गुणोत्तर प्राप्त होते. लक्षात घ्या, हे काय आहे सर? तर कार्यक्षमतेचं गुणोत्तर, गुणोत्तर पण कोणत्या? तर प्रतिदिन, प्रतिदिन कार्यक्षमतेचं हे दोनास एक अनुक्रमे माणूस आणि मुलगा यांच्या कार्यक्षमतेचं प्रतिदिन गुणोत्तर आम्हाला गवसलं. आता एकूण काम शोधू, लक्ष द्या. आता शोधायचं एकूण काम, त्यासाठी समीकरण एक घ्या किंवा दोन घ्या. इथं मांडा तीन एम चार बी कंसाबाहेर चौदा. या समीकरणामध्ये एम बीच्या ठिकाणी जसं एमचं गुणोत्तर दोन, बीचं एक, आला लक्षात. मांडा जसं तीन गुणीला एमचं गुणोत्तर दोन, चार गुणीला बीचं गुणोत्तर एक, कंसाबाहेर चौदा, कंसामध्ये तीन दोन्ही सहा आणि चार एक चार, चौदा बाहेर, कंसातील बेरीज दहा, चौदा बाहेर, याचा अर्थ दहा चौदा यांचा गुणाकार एकशे चाळीस भाग. हे आहे लेकरांनो एकूण काम किंवा एकूण कामाचे हे एकशे चाळीस भाग. ओके, आता हे काम दोन माणसं किती दिवसात करतील? प्रश्न, दोन माणसाचं दोन माणसाचं प्रतिदिन किंवा एका दिवसाचं एका दिवसाचं काम किती हो? तर दोन माणसं म्हणजे यम, अशा पद्धतीचं समीकरण. मग दोन सोबत हे यमचं जे व्हॅल्यू आहे, गुणोत्तर आहे, दोन गुणीला घ्या, याचा अर्थ बेदोनी चार भाग. हे दोन माणसाचं प्रतिदिन काम, हे दोन माणसं ते काम किती दिवसात करतील? कामाचे एकूण भाग एकशे चाळीस भागीला हे दोन माणसाचं प्रतिदिन काम, हा भाग द्यायचा केवळ. आता चार त्रि बारा, दोन उरले झाले वीस, चार पंचवीस, पस्तीस दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न अभ्यासायचे असतील लेकरांनो तर काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. सर इथं इथपर्यंत आम्हाला कळालं सर, एक यम बराबर दोन बी, मात्र यम छेद बी कसा घेतला आणि दोन छेद एक असं कसं झालं हे तुमच्या लक्षात नसल आलं तर एखाद्या वेळेस आपली जागा अपुरी होती म्हणून हे एक यम आणि पुढं दोन बी, यम छेद बी बराबर दोन छेद एक कसं आलं एखाद्या वेळेस नसल कळालं तर त्याचं हे तुमच्या मनातलं शंका निरसन असं. लेकरांनो, इथं आता मी यमला एकटं करालो, दोन बी कड जाताना हे एक यम सोबत गुणीला असलेले एखादी संख्या एखाद्या संख्येसोबत पदासोबत गुणीला असेल परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती भागीला स्वरूपात मांडावी लागते. एक यम सोबत गुणीला आहे, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ते भागीला स्वरूपात मांडावे लागतं. आता यम एकटेच बी कडे येताना हे बी यम कडे येताना भागीला स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. म्हणून M B as equal two by one म्हणजे यम छेद बी बराबर दोन छेद एक. तुमच्या मनातला भ्रम दूर झाला असेल. प्रश्न, तेच काम दोन माणसांना पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील सर? पस्तीस दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.